अलमट्टी धरणाबाबत आज बैठक. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन. महाराष्ट्राचं शिष्टमंडळ बैठकीला उपस्थित राहणार. माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी काय करता येईल त्यावर चर्चा करू. सुप्रीम कोर्टापेक्षा मुख्यमंत्री फडणवीसांनी माधुरी हत्ती संदर्भात बोलावली बैठक. पाच ऑगस्टला सर्व लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांची शासकीय बैठक. बैठकीला नांदणी जैन मठातील पदाधिकारी राहणार उपस्थित. माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी काय करता येईल त्यावर चर्चा करू. सुप्रीम कोर्टापेक्षा कुणी मोठा नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री फडणवीसांना फोन करून हत्ती परत देण्याचे आदेश द्यावे, राजू शेट्टी यांची मागणी. अंबानीला खुश करण्यासाठी कोण काय प्रयत्न करतायत ते योग्य वेळी मी सांगेन, राजू शेट्टींचा इशारा. कोल्हापुरातील पदयात्रेनंतर राष्ट्रपतींना दयेचा अर्ज. पेटाने आणि वंताराने हत्तीच्या वैद्यकीय अहवालाबाबत चुकीची माहिती दिल्याचा पत्रातून दावा. माधुरी हत्तीनीस नांदणी मठाकडे सुखरूप स्वाधीन करण्याची पत्रातून मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज Beed न्यायालयात सुनावणी. वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर युक्तिवाद होण्याची शक्यता. इतर आरोपींच्या जामीन अर्जावरही युक्तिवाद. अवैध धंदे सुरू असतील तर कारवाई होईल, मात्र कुणीही कायदा हातात घेऊ नये. मनसेच्या बार तोडफोडीवरून गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची प्रतिक्रिया. कायदा हातात घेतल्यास कारवाई, भोयर यांचा इशारा. डान्स बार तोडफोडीवरून जयश्री पाटलांचा मनसेवर निशाणा. डान्स बार काही वाईट नाही, दीपिका पादुकोण डान्स करते ते चांगलं आणि डान्स बार वाईट आहे का, जयश्री पाटलांचा सवाल. मेघना बोर्डीकरांसोबत बोलणं झालं, त्यांचा व्हिडिओ अर्धवट असल्याचं त्यांचं मत आहे, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. एखाद्या वेळेस मंत्री मस्करीने बोलतात पण त्यांना सिरियस घ्यायचं नसतं, मंत्री संजय शिरसाट यांच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. शिरसाट यांना संयमानं बोलण्याचा सल्ला देणार, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. आज मुंबईतील मनसे पदाधिकाऱ्यांचा राज ठाकरेंच्या उपस्थितीत मेळावा. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या मेळाव्याचं आयोजन. राजकीय हतबलतेतून ठाकरे बंधू एकत्र, फडणवीसांचा टोला, तर भविष्यात ठाकरेंशी युतीच्या शक्यताही फडणवीसांनी फेटाळून लावल्या. युतीबाबत मी गमतीनं वक्तव्य केलं होतं, फडणवीसांचं स्पष्टीकरण.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मंत्री गिरीश महाजन यांनी दिले एकला चलोरेचे संकेत. भाजपला राज्यात सर्वाधिक यश उत्तर महाराष्ट्रामध्ये मिळवून द्यायचंय, महाजनांचा कानमंत्र. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कल्याणमध्ये काँग्रेससह सामाजिक कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. चव्हाणांकडून महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचे संकेत. कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी भाजपचा महापौर आवश्यक. भाजपचा महापौर बसल्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला लागलेलं विकासाचं ग्रहण दूर होईल, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य. शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करू, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. पाच वर्षात जर दोन वेळा कर्जमाफी करावी लागत असेल तर शेतकरी अडचणीत आहे, त्यासाठी उपाययोजना करणार, फडणवीसांची माहिती. करारनाम्यानुसार गुन्ह्यासाठी मालक नव्हे शरद शेट्टी जबाबदार, अनिल परबांच्या आरोपांवर रामदास कदमांचं प्रत्युत्तर. बारचा आणि योगेश कदमांचा संबंध नाही, रामदास कदमांची माहिती. वाशीमधील बारवर मंत्री योगेश कदमांनी कारवाई केल्यानं काही पोलिसांनी योगेश कदमांविरोधात कटकारस्थान केलं, रामदास कदम यांचा आरोप. वाशीमध्ये नेमकं कुणाचे बार आहेत, रामदास कदमांचा सवाल. कोथरूड पोलिसांनी मुलींना मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप. रोहित पवार आणि सुजात आंबेडकरांकडून अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी, तर पोलिसांनी आरोप फेटाळले. पुण्यातील मारहाण प्रकरणाची महिला आयोगाकडून दखल. राज्य महिला आयोगाकडे तक्रार अर्ज दाखल. पुणे पोलीस आयुक्तांना अर्ज सादर करण्याचे निर्देश. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो. मुलींची छेड काढणाऱ्यांचे हातपाय तोडून पोलिसांना द्यायला हवं. मुलींच्या छेडछाडीच्या प्रकरणावरून अमित ठाकरेंची प्रतिक्रिया. अनेक दिवसांपासून गोट्या गित्ते मला धमकी देतोय, मात्र मी घाबरणारा नाही, आमदार जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. इन्स्पेक्टर महाजन यांनी गित्तेला वाचवण्याचं काम केलं, आव्हाडांचा आरोप. आमदारांना धमकावण्या एवढी हिंमत गोट्या गित्तेमध्ये कुठून येते? आपलं गृह खातं काय करतंय? गृहमंत्री उत्तर द्या, एक्सपोज करत रोहित पवारांचा सवाल. गोट्या गित्तेने आमदार जितेंद्र आव्हाडांच्या घराची रेकी केली होती, बाळा बांगर यांचा खळबळजनक दावा. गित्ते हा सायको किलर आहे, लोकप्रतिनिधीची हत्या झाल्यावर त्याला अटक करणार का, बाळा बांगर यांचा सवाल. शिवसेनेचा बाप मीच, भाजप आमदार परिणय फुकेंचं विधान. परिणय फुकेंच्या विधानावर शिवसेना नेते संतप्त. परिणय फुकेंनी चोवीस तासात माफी मागावी, शिवसेना नेते आक्रमक. अमरावतीमधील काही लोक नौटंकी करतायत, मंत्री असताना काही काम केलं नाही, आता आंदोलन करतात. चंद्रशेखर बावनकुळेंची नाव न घेता बच्चू कडूंवर टीका.
वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार आणि त्यांच्या पत्नीला ईडीकडून आज चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस. वसईच्या शासकीय निवासस्थानी ईडीने एकोणतीस जुलैला केली होती छापेमारी. Nagpur आत केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या घराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी. धमकीचा कॉल करणाऱ्याला पोलिसांकडून अटक. जेसन होल्डरचा शेवटच्या चेंडूवर विजयी चौकार. विंडीजची पाकिस्तानवर दोन गडी राखून रोमांचक मात. तीन सामन्यांच्या मालिकेत एक एक अशी बरोबरी. ओव्हल कसोटी खराब प्रकाशामुळे चौथ्या दिवसाचा खेळ लवकर संपला. इंग्लंड विजयापासून पस्तीस धावा दूर, तर भारताला चार विकेट्सची गरज. ब्रुक रूटची जोडी भारताला नडली. पीसीबीची वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लेजंड्ससह सरसकट बंदी. भारत पाक सामन्यातील वादामुळे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा निर्णय. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि तिचा पती बॅडमिंटनपटू परुपल्ली कश्यप विभक्त झाल्यानंतर परत एकत्र येणार. सायनाने इंस्टाग्रामवर कश्यपसोबतचा फोटो शेअर करत दिली गोड बातमी. बॉलिवूडचा परफेक्शनिस्ट अभिनेता आमिर खाननं थैलवा रजनीकांतचे पाय धरून घेतले आशीर्वाद. रजनीकांत यांच्या कुली सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च कार्यक्रमात दोन्ही दिग्गज अभिनेत्यांची भेट. सन ऑफ सरदार टूची दमदार ओपनिंग. पहिल्या दिवशी कमवला सहा लाख सहा कोटींहून अधिकचा गल्ला. अजय देवगण, रवी किशन या दिग्गज स्टार कास्टला प्रेक्षकांची पसंती. थ्री डी प्रोजेक्शन तंत्राद्वारे दिवंगत पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला पुन्हा स्टेजवर दिसणार. साइन टू वॉर दोन हजार सव्वीस वर्ल्ड टूरमध्ये सिद्धू मुसेवालाचं गाणं ऐकण्याची संधी. अभिनेत्री राणी मुखर्जीने भाऊ राजासह घेतलं सिद्धिविनायकाचं दर्शन. राष्ट्रीय पुरस्काराच्या घोषणेनंतर बाप्पाच्या चरणी नतमस्तक. मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वेसाठी राणीला पुरस्कार. अभिनेता अक्षय कुमारनं मालमत्तांच्या विक्रीतून अवघ्या सात महिन्यात कमवले एकशे दहा कोटी. बोरिवली, लोअर परेळ आणि वरळीतील व्यवहाराचे तपशील आले समोर.